प्रसिद्ध असलेल्या पालघर जिल्ह्यामधील डहाणूच्या महालक्ष्मी यात्रा उत्सवाला कालपासून सुरुवात झाली असून आज पहाटेच्या सुमारास गडाच्या टोकावर चढण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका तरुणाचा पडून जागीच मृत्यू झाला आहे. मेरिक कन्हैयालाल काचवाला असे या भाविकाचे नाव असून तो गुजरातच्या सुरत येथून महालक्ष्मी गडावर दर्शनासाठी आला होता. दर्शन झाल्यावर या तरुणासह आलेल्या 4 ते 5 जणांनी गडाच्या टोकावर चढण्याचा प्रयत्न केला होता. मात्र याचवेळी मयत मेरिक याचा पाय घसरून तो खोल दरीत पडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर प्रशासनासह पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी कासा उपजिल्हा रुग्णालयात देण्यात आला. महालक्ष्मी यात्रा उत्सवात महाराष्ट्रासह गुजरातमधील लाखो भाविक दिवसाला दर्शनासाठी येत असून काही अतिउत्साही भाविकांमुळे या ठिकाणी अशा दुर्घटना घडल्याचं सांगितलं जाते.